नमस्कार, Bulettin thirteen न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
परंतु उद्या ज्या शनी पटांगणावर जे आहे एक मोठी जाहीर सभा घेतलेली आहे आणि त्या जाहीर सभेमध्ये भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल, आमचे सर्व जे नेते मंडळी तिथे आपल्याला जे आहे व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करणार आहे. परंतु भुजबळ साहेब सुद्धा ऑनलाईन जे आहेत आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आपल्याला मार्गदर्शन करायला येणार आहे. आपण सर्वांनी जे आहे मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहावं. साहेबांचे विचार आपल्याला ऐकायला मिळतील आणि त्या माध्यमातून आपण जसं भरघोस असं मतदान साहेबांना गेल्या निवडणुकीत केलं त्याच पद्धतीचे आशीर्वाद आपल्या ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदाचे आपले उमेदवार राजाभाऊ लोणारी आहेत, नंतर शंकर गोटू मांजरे आणि लक्ष्मीताई साबळे हे आपले उमेदवार आहेत. राजाभाऊ लोणारी यांची निशाणी आहे घड्याळ, गोटू शंकर मांजरे यांची निशाणी आहे घड्याळ आणि लक्ष्मीताई साबळे यांची निशाणी आहे कमळ. आणि म्हणून हे तीन बटणं दाबून आपण ह्या नगरपालिकेवर येणाऱ्या दोन तारखेला बहुमताने यांना निवडून द्या, जेणेकरून रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला असणाऱ्या समस्या त्या दूर करण्यासाठी आपल्या मध्ये राहणारे हे गोटू मांजरे आणि लक्ष्मीताई ह्या आमच्या माध्यमातून तुमचे सगळे प्रश्न सोडवतील अशी मी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येने जमला त्याबद्दल आपल्या मनापासून आभार, धन्यवाद.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.